ए, का ग जानू रुसली तू? बाय ग रुसली माझी जानू ग, जानू ग, जानू ग. तुझं रुसणं तुझं फुगणं दररोज असायचं, तुझं रुसणं तुझं फुगणं दररोज असायचं. रुसण्या फुगण्याचा वैताग आला. रुसली माझी जानू ग, जानू ग, जानू ग. ए पिलू, का ग रुसली तू?
मग तुम्ही माझं काय पण ऐकत नाही.
काय पण ऐकत नाही?
हम्म.
असं कुठलं पण ठेवलं होतं तुझं ऐकलं नाही ते मी?
अहो काय सुद्धा ऐकत नाही तुम्ही माझं म्हणलं.
असं म्हणते होय, मला वाटलं काय जुन्या काळातलं काय पण बिन आहे का तुझं काय असं मला वाटलं ग.
हा पण बिन तसलं काय नाही. पण का तुम्हाला काय पोळी सगळं खाल्लेच नाही. माझं काय पण ऐक काय सुद्धा ऐकणार तुम्ही.
चिंचचं पण म्हणते काय मग?
तसं नाही हो, तुमच्या डोक्यात तुम्ही माळावर लावून असलेच देव झाला हो बघा.
तसं काय करू नको जानू माझे. काय तुझा प्रॉब्लेम काय आहे ते व्यवस्थित सांग जरा मला, व्यवस्थित जवळ येऊन सांग काय आहे, सांग बरं प्रॉब्लेम.
अहो मी एवढी काळी पडायले तुम्हाला कधी वाटत नाही मला मेकअपचं सामान आणून द्यावं असं काय वाटत नाही?
हां, मेकअपचं सामान होय आणू की आपण, तू कशाला टेन्शन घेते?
हा कधी आणायचं?
अं, तुझ्या गावावर आल्यावर तिकडल्या
आता काय तर बोलून माझं मन नाराज करत जाऊ नका.
नाही ना, माझ्या जानूचं मन कशाला नाराज करतो मी पहिले? हा
इकडे येताना आमच्या मम्मीने सांगितलं तुम्हाला काय पण असू दे तिकडनं घेऊन यायचं, इकडचं काय न्यायचं नाही म्हणून सांगितलंय आमच्या मम्मीनं.
काय मम्मीनं असं सांगितलं वय?
हा तसं सांगितलंय.
बर बर बर, चालतंय चालतंय.
हा आमची मम्मी लय चांगली आहे बर का.
मग येताना घेऊन ये बर का. हा तुझ्या मम्मीनं सांगितलंय म्हणल्यावर.
तसं नाही हो, इकडून घेऊन यायला सांगितलंय तिकडं.
हा मग घेऊनच ये की येताना.
बर.
हा बायको पाहिजे तर अशी हुशार घेऊन येणार आहे फक्त.
हम्म.